पानचिंचोली विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी भाजपाचे दिलीप पाटील तर व्हाईस चेअरमनपदी गोवर्धन जाधव यांची बिनविरोध निवड. निलंगा तालुक्यातील मौजे पानचिंचोली गावच्या विविध कार्यकारी सोसायटी भाजपाच्या ताब्यात गेली असून चेअरमनपदी भाजपाचे दिलीप पाटील तर व्हाईस चेअरमनपदी गोवर्धन जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नूतन चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन आणि सर्व संचालक यांचा राज्याचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी पंचाक्षरी स्वामी, रमेश जाधव, वसंत धामणगावे, रावसाहेब दळवे, विजय स्वामी, विश्वंभर पाटील, सिद्धेश्वर काळे, बिलाल साकोळे, विक्रम जाधव, तात्याराव धामणगाव, गोविंद दिवे, बालाजी दिवे, गैबी मुजावर, सुधाकर राठोड, अनिल चव्हाण, गोपाल जाधव, राजेंद्र वेळंबे, ऋषिकेश वेळंबे, सुनील वेळंबे, तानाजी पाटील, गौस मणियार आदींसह विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे सर्वच संचालक उपस्थित होते. गेल्या 25 वर्षापासून पानचिंचोली येथील विविध कार्यकारी सोसायटी ही काँग्रेसच्या ताब्यात होती. राज्याचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेसची मक्तेदारी मोडीत काढीत सदरील सोसायटी भाजपाने ताब्यात घेतली आहे. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे.